नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये गहू या पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे गहू आहे ती उतरून आलेली आहे. बऱ्याचशा गव्हाला आवश्यक असणारी थंडी आज आहे. तणनाशक मारून झाल्यानंतर किंवा गव्हाच्या पिकाला पहिली फवारणी काय असा नेहमी शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. तर आज मी तुम्हाला पहिली फवारणी काय मारायची याविषयी मार्गदर्शन करणार आहे. तर गव्हाला सर्वप्रथम स्वस्तात आणि मस्त मध्ये इंडोफिल कंपनीचं M45 तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कुठल्याही कंपनीचं क्लोरो आणि सायफर वापरू शकता. आणि सर्वात मोठा प्रश्न पडतो की गहू या पिकासाठी खत म्हणून किंवा टॉनिक म्हणून काय द्यायचं, तर मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असणारं फर्टिन ॲग्रो कंपनीचं 15-15 हे प्रॉडक्ट तुम्ही गव्हाच्या पिकासाठी खत आणि टॉनिक म्हणून वापरू शकता. या प्रॉडक्टमध्ये 15% युरिया, 15% फॉस्फेट आणि 15% पोटॅश प्लस ट्रेस एलिमेंट आहेत. आणि या व्यतिरिक्त याच प्रॉडक्टमध्ये जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर टॉनिक सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम आहे, बोरॉन आहे, कॉपर आहे, आयरन आहे, मॅग्नेशियम आहे, मेलोडियम आहे आणि झिंक आहे. म्हणजे असं सर्वोत्कृष्ट गव्हाच्या पिकाची सर्व प्रकारची भूक भागवणारं हे फर्टिन ॲग्रोचं 15-15 प्रॉडक्ट आहे. हे तुम्ही आपल्या गव्हाच्या पहिल्या फवारणीला आवश्यक वापरा. अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आहे या फर्टिन ॲग्रोचे 15-15चे. गव्हाची वाढ, गव्हाचा विकास व शेलपान निघण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं काम करतं. तर माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती असेल की एक वेळेस तरी तुम्ही गव्हाच्या पहिल्या फवारणीला फर्टिन ॲग्रोचं 15-15 प्रॉडक्ट वापरा आणि रिझल्ट बघा आणि मग खात्री करा. धन्यवाद.
शेतीविषयक उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आणि नवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9765171171.